नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 2 डिसेंबर 2024 आणि दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले सोयाबीनचे बाजारभाव कसे राहिले, सध्या कुठल्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये सध्या सोयाबीनला काय बाजारभाव चालू आहे, संपूर्ण सोयाबीन बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती मेहकर, कमीत कमी दर होते 3500 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 3800 आणि सर्वसाधारण दर 3550 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अहमदनगर, जास्तीत जास्त दर 4350, कमीत कमी दर 4050 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 4180 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती जळगाव, जास्तीत जास्त दर 4341 रुपये, कमीत कमी दर 2800 आणि सर्वसाधारण दर 4100. त्यानंतर माजलगाव, जास्तीत जास्त दर 4300, कमीत कमी दर 3700 आणि सर्वसाधारण दर 4150 रुपये. त्यानंतर बाजार समिती चंद्रपूर, जास्तीत जास्त दर आहे 4100 रुपये, कमीत कमी दर 3800 आणि सर्वसाधारण दर 3895 रुपये. त्यानंतर बाजार समिती कारंजा, कमीत कमी दर आहे 3900 रुपये, जास्तीत जास्त दर 4300 आणि सर्वसाधारण दर 4105 रुपये. त्यानंतर उदगीर, कमीत कमी दर 4305 रुपये, जास्तीत जास्त दर 4399 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 4333 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती अमरावती, या ठिकाणी सर्वाधिक आवक होती मित्रांनो जवळपास 7000 क्विंटल, कमीत कमी दर होते 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4200, सर्वसाधारण दर 4100. त्यानंतर अमळनेर, जास्तीत जास्त दर 4200, कमीत कमी दर 3795 आणि सर्वसाधारण दर 4230 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मेहकर, सोयाबीन नंबर 1, कमीत कमी दर 3700 रुपये, जास्तीत जास्त दर 3895 रुपये आणि सर्वसाधारण दर 3800 रुपये. त्यानंतर लासलगाव निफाड, सोयाबीनचा वाण पांढरा, कमीत कमी दर 3600, जास्तीत जास्त दर 4320 आणि सर्वसाधारण दर 4240 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती अकोला, या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव 4400 रुपये, कमीत कमी दर 3680 रुपये आणि सर्वसाधारण दर 4205 रुपये. त्यानंतर हिंगणघाट जिल्हा वर्धा, कमीत कमी दर 2900 रुपये, जास्तीत जास्त दर 4400 आणि सर्वसाधारण दर 3500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती उमरेड जिल्हा नागपूर, जास्तीत जास्त दर 4360 रुपये, कमीत कमी दर 3500 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 4100 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती भोकरदन, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 4340 आणि सर्वसाधारण दर 4205 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जामखेड, जास्तीत जास्त दर 4220 रुपये, कमीत कमी दर 3805 रुपये आणि सर्वसाधारण दर 4000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले राज्यातील सोयाबीनचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला सोयाबीन बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असं जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.